नमस्कार, आज आपण लुसलुशीत असं गव्हाच्या पिठाचं धिरडं बनवणार आहोत. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने बनतं आणि हे पहा किती जाळी सुंदर आलेली आहे. रेसिपी बनवताना नेहमीप्रमाणे मी आपल्याला असं भरपूर अशा टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, हे धिरडं अतिशय साध्या सोप्या पद्धतीने बनतं, परंतु याची चव मात्र अतिशय सुंदर लागते. चला सुरुवात करूया. इथे मी हा पेला घेतलेला आहे. या पेल्याने एक वाटी इतकं पीठ, एक पेला पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी आपण 2 चमचे इतका रवा घालणार आहोत. रवा कोणताही चालेल, जाड बारीक. पोहे खायच्या चमच्याने मी 2 चमचे इतका रवा घेतलेला आहे. आता आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मीठ, पीठ आणि रवा छान मिक्स करून घेऊया एकदा चमच्याने आणि नंतर मग आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मिश्रण तयार करायचं आहे. थोडं थोडं घालायचं पाणी आणि असा चमचा वापरायचा म्हणजे कसं गुठळ्या होत नाहीत. थोडं थोडं पाणी घालून असं, कारण गव्हाचं पीठ आहे थोडं चिकट असतं, त्यामुळे हे पहा अशी कन्सिस्टन्सी असली पाहिजे. एकदम पातळ नाही करायचं किंवा एकदम घट्ट पण नाही ठेवायचं आपल्याला. अशा प्रकारे हे पहा असं थोडं पीठ आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे, जसं डोशाचं बॅटर असतं ना त्याप्रमाणे. हे आता जरा 20 मिनटं बाजूला ठेवूया, तोपर्यंत चटणी बनवून घेऊया. हे पहा, चटणी बनवण्यासाठी मी इथे डाळे घेतले 2 चमचे, चमचाभर जिरं घेतलं आहे आणि डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे 3 चमचे, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत 2, थोडंसं आलं घेतलं आहे आणि कोथिंबीर. आता हे संपूर्ण आपण साहित्य मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. ही चटणी खूप सुंदर बनते, तडका द्यायची आवश्यकता नाही, अशीच पण छान लागते. मीठ घालून घ्यायचं थोडंसं, मग आपली चटणी पण तयार आहे. चटणी तयार होईपर्यंत बॅटर पण तयार झालेलं आहे. हे पहा, रवा घातला होता त्यामुळे थोडं ठेवलं होतं 15-20 मिनटं. आता यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. आता मिरची घालूया. मिरची बारीक चिरून घालायची आहे. मिरचीची असे पहा बारीक एकदम चिरून घालायची, म्हणजे आपल्याला कसं धिरडं पलटताना त्रास होत नाही. आता एक टोमॅटो पण घेतला एकदम बारीक चिरून, त्यासोबत थोडासा गाजर पण किसून घेतलेला आहे. हे पहा, वाटीभर गाजर घेतला आहे किसून, छान लागतो धिरड्यामध्ये. आता थोडी कोथिंबीर घालूया बारीक चिरलेली.
आणि चमचाभर सफेद तीळ घालणार आहे. सफेद तीळ घातलेत. आता हिंग पण घालून घेऊया चिमूटभर, गव्हाचं पीठ आहे त्यामुळे. आता हे संपूर्ण साहित्य छान मिक्स करून घेऊन बॅटर तयार झालेलं आहे आपलं धिरडे बनवण्यासाठी. हे पहा, एकदम पातळ बॅटर बनवायचं नाही आपल्याला. हे पहा, इतपत ठीक आहे. थोडंसं दाटसर वाटलं तर थोडंसं पाणी घालायचं, एकदम पण पातळ नाही करायचं. जाळी छान येते पातळ ठेवलं की, पण पलटायला पण पाहिजे, कारण कसं आपण भाज्या घातलेल्या आहेत ना, त्यामुळे एकदम नाही पातळ करायचं, असंच पण छान बनतं. हे पहा, बॅटर तयार आहे. एका साईडला पॅन ठेवायचा गरम करायला. थोडंसं पळीवर तेल घालून घेतलं आहे. धिरड्यासाठी थोडंसं तेल जास्त लागतं, कारण गव्हाचं धिरडं बनवतो आहे ना आपण, त्यामुळे. हे पहा, असं घालून घ्यायचं पेल्याने. लो गॅसवरती आपल्याला धिरडं शिजवून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे. हे पहा, संपूर्ण असं जाळी किती सुंदर दिसते बघा. आता पलटून घेऊया. एक 7 मिनटानंतर हे व्यवस्थित पलटलं जातं. 7 मिनटं लागतातच मीडियम गॅसवरती. जर तुम्ही तिथेच थांबून गॅसच्या जवळ करत असाल ना, तर थोडा गॅस मोठा करून बनवलं तरी चालेल. हे पहा, किती सुंदर जाळी आलेली आहे. दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचं. आणि अशी जी चाळण असते ना आपल्याकडे पुरणपोळीची डाळ वाटायची, त्यावरती असं काढून घ्यायचं. म्हणजे कसं पाणी सुटत नाही धिरड्याला, छान कुरकुरीत राहतं खाईपर्यंत. म्हणजे जर लगेच खात असाल तर छानच. आता दुसरं घालून घेऊया. सेम पद्धतीने आपण दुसरं धिरडं पण तयार करून घेणार आहोत. एवढ्या प्रमाणामध्ये 4 ते 5 धिरडी आरामात बनतात. हे पहा, कसं लुसलुशीत धिरडं तयार झालेलं आहे. नक्की रेसिपी ट्राय करा. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.